दारूच्या नशेत असभ्य वर्तन करणाऱ्यावर दहिवडी पोलिसांची धडक कारवाई. दहिवडी तालुका माण येथे दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी एका व्यक्तीने दारूच्या नशेत सार्वजनिक ठिकाणी असभ्य वर्तन करत डायल एकशे बारावर खोटी माहिती दिल्याप्रकरणी पोलिसांनी कारवाई करत गुन्हा दाखल केला आहे. अजय संजय अवघडे, वय तीस, राहणार गांधीनगर असं कारवाई करणाऱ्याचे नाव आहे. याबाबत दहिवडी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अजय संजय अवघडे याने डायल एकशे बारा पोलीस हेल्पलाईन नंबरवर कॉल करून दोन व्यक्तींनी चाकूने मारहाण करत जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची खोटी माहिती दिली आहे. घटनेची गंभीरता लक्षात घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक Dattatrey Darade यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली असता अजय अवघडे हा इसम दारूच्या नशेत आरडाओरडा करीत असभ्य वर्तन करत असल्याचे निदर्शनास आले. चौकशीनंतर त्याने दिलेली माहिती खोटी असल्याचे निष्पन्न झाले. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस फौजदार पी खाडे करीत असून एन लोखंडे यांनी नोंदवला आहे. दहिवडी पोलीस ठाण्याच्या त्वरित कारवाईमुळे गावात कायदा व सुव्यवस्था राखण्यात यश आले आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र कार्यकारी संपादक ओंकार माने, बिदाल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.